आपले भविष्य भारतीय संविधान लेखक सुभाष वारे. प्रकरण 20वे. महिला आरक्षणाचा तिढा आपण कधी सोडविणार? संसदेत सर्वात अधिक काळ प्रलंबित असलेले विधेयक हे बहुतेक महिला आरक्षणाचे असावे. अनेक प्रश्नावर भांडणारे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे सदस्य या मुद्द्यावर एकत्र येतात आणि महिला आरक्षणाचे विधेयक हाणून पाडतात. स्थानिक स्वराज्य संस्थात अनेक महिला प्रतिनिधींनी आपले कर्तृत्व आणि क्षमता सिद्ध केली आहे. त्यांना आता पुढील संधी विधानसभेत, लोकसभेत मिळाली पाहिजे. काही सावित्रीच्या लेकी सर्व क्षेत्रात आत्मविश्वासाने भरारी घेत असताना बाकीच्या अनेक जणी आज संधीपासून वंचित आहेत. काही जणींना तर जन्माला यायची संधीही नाकारली जात आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आता सावित्रीच्या लेकींना देश, राज्य चालवण्याच्या जबाबदारीतही सहभागी करून घेतले पाहिजे. संसदेतील काही पुरुष सदस्य महिला आरक्षण विधेयकात काही बदल मागत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की महिलांना 33% आरक्षण देताना त्या 33 टक्क्यातील विविध सामाजिक गटातील महिलांचा यातील हिस्सा आताच नक्की करा. म्हणजे सरसकट महिलांना 33% आरक्षण असे न म्हणता त्या 33 टक्क्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, इतर मागासवर्गीय आणि सर्वसाधारण गटातील महिलांचे प्रमाण कायदा करतानाच नक्की करा. ही मागणी योग्यच आहे. अन्यथा आत्ता सत्तेत असलेल्या घराण्यातील महिलांनाच फक्त संधी मिळायची जास्त शक्यता आहे. वरील बदल महिला आरक्षण विधेयकात करणे फार अवघड नाही. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी आता जे आरक्षण प्रत्यक्षात आहे त्यातूनच अनुसूचित जाती व अनुसूचित जनजातीच्या महिलांना 33% आरक्षण मिळेल. OBC महिलांसाठी फक्त वेगळी तरतूद करावी लागेल. तेवढ्या कारणासाठी हे विधेयक लांबणीवर टाकणे योग्य नाही. महिला आरक्षण विधेयक लवकरात लवकर मंजूर झाले पाहिजे. आज एकूणच सार्वजनिक जीवनात महिला पुढे येऊ पाहत आहेत. भागीदारी मागत आहे. जिथे संधी मिळेल तिथे महिलांनी आपले कर्तृत्व सिद्ध केलेले आहे. 10वी व 12वीत जास्त संख्येने उत्तीर्ण होणाऱ्या मुली असोत, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करणाऱ्या सक्षम लोकप्रतिनिधी असोत, कष्टकरी पुरुष टेन्शन आले म्हणत दारूच्या आहारी जात असताना मुलीच्या शिक्षणासाठी धुणी भांडी करणारी महिला असोत की पुरुष शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतरही संसाराचा गाडा हिमतीने रेटणाऱ्या आपल्या भगिनी असोत, महिला वर्ग न खचता, न डगमगता आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत. अशा वेळी कुटुंब असो की संसद असो, महिलांना निर्णय प्रक्रियेत भागीदारी दिली पाहिजे. त्यांच्या कल्पकतेचा, निर्णय क्षमतेचा उपयोग कुटुंबाला, देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी करून घेतला पाहिजे.